ज्वारी, बाजरी, गहू आणि रस्ता. किती सुंदर वातावरण दिसतंय बाबा हे. इकडे दूरवर बघा, बैलगाडी येते. हा जो निसर्गाचा देखावा आहे हा मनाला खूप आनंद देणार आहे. आणि हे बघा ज्वारी पीक, हे आता हिवाळ्याचं पीक आहे. मका आहे का ज्वारी आहे. तिकडे बघा गहूचं मस्त पीक बघा तिकडे. तर मित्रांनो, मी आज चांदणी कुरे येथील हे सुंदर निसर्ग दर्शन आपल्याला दाखवत आहे. तर हा रोड हायवे रोड आहे आणि बाजूलाच ही शेती आपल्याला हिरवळीने बहरलेली दिसते. इथला शेतकरी खूप मेहनत घेतो, रात्रंदिवस राबतो, म्हणून असं पीक आणि बागायत शेती इथं केली जाते. तर मला हा सीन खूप मोठा आल्हाददायक वाटला आणि खूप चांगला वाटला, म्हणून मी हा देखावा तुम्हाला यूट्यूब चॅनलतर्फे दाखवणार आहे. खूप सुंदर असा देखावा आहे. चला बाय. अशा या वातावरणात रममाण व्हा की जेणेकरून आपलं मन हे प्रसन्न राहील. बघा इथून बघा, पूर्ण गव्हाचं शेती. हे गव्हाची शेती. हा संध्याकाळचा देखावा. गव्हाचे पीक बघितले, सुंदर आहे ना?